जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आज आपण अशी युनिक रेसिपी बनवणार आहोत. यासाठी आपल्याला लागणार आहे 1 कप भगर. आपण ही रेसिपी उपासासाठी बनवणार आहोत. तर आपल्याला रोज भगर वगैरे शाबू खाऊन कंटाळा आला असला तर आपण अशी युनिक रेसिपी बनवून आपल्याला चवीमध्ये आणखीन जास्त वाढ देणार आहोत. तर आपण या भगरेमध्ये पाणी ओतून हे धुवून स्वच्छ आपण 2 तासासाठी भिजत घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला जे पाणी आहे ते आपल्याला काढून घ्यायचे. या भिजलेल्या भगरीमधनं आपण हे पाणी पूर्ण काढून घेतलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही, हे पाणी मी पूर्ण काढून घेतलेलं आहे, ते मी पुन्हा वापरणार नाही. आणि ही जी भगर आहे ती मी या मिक्सर जारमध्ये पूर्ण काढून घेणार आहे. अशा पद्धतीने मी मिक्सर जारमध्ये पूर्ण ही भगर काढून घेतलेली आहे आणि ही पूर्ण असं बारीक करणार आहे मी पूर्ण पेस्ट. अशा पद्धतीने मी याचं बॅटर करून घेतलेलं आहे. हे बघू शकता, अशा पद्धतीची मी पेस्ट करून घेतलेली आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी पेस्ट करून घेतलेली आहे याची. आता यामध्ये काही साहित्य मिक्स करून टाकायचे आहेत आपल्याला. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे तर मध्यम आकाराचं बटाटा लागणार आहे, एक रताळं लागणार आहे. माझ्याकडे छोटं आहे, मी छोटंच घेतलेलं आहे, मी जास्त मोठं घेतलेलं नाही. आणि तुम्हाला मोठं घ्यायचं असलं तर तुम्ही मोठं घेऊ शकता, पण मी एवढंसंच घेणार आहे. आता याला आपल्याला स्वच्छ धुवून याच्यावरची माती घाण अशी स्वच्छ धुवून काढायची आहे आणि याला आपल्याला किसून या बॅटरमध्ये याला टाकायचं आहे. तर चला बघू आपण, मी याला किसून घेतलेला आहे. अशा पद्धतीने मी बटाटा किसलेला आहे, रताळं किसलेला आहे आणि थोडासा ठेचा घेतलेला आहे. तर ही बटाटा आणि रताळं मी मिक्सर जारमध्ये टाकून ह्याची पण पेस्ट करून घेणार आहे. बघू शकता तुम्ही, मी यामध्ये बटाट्याचा किस टाकून घेतलेला आहे आणि रताळ्याचा पण किस टाकून घेतलेला आहे. ह्याचं मिक्स करून आपण एक पेस्ट बनवलेली आहे. ती पेस्ट आपल्याला या बॅटरमध्ये मिक्स करून टाकायची आहे. त्यामुळे आपल्या या रेसिपीला जास्तच चव मिळेल, जास्तच आपल्याला उत्तमातली उत्तम आपली रेसिपी बनण्यासाठी उपयोग होईल. तर चला आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आणि यामध्ये थोडासा ठेचा टाकून घेणार आहोत आपण. तुम्हाला जास्त तिखट लागत नसेल तर तुम्ही कमी प्रमाणात घेऊ शकता किंवा तुम्हाला जास्त तिखट पाहिजे असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात घेऊ शकता. तर यामधलं मिश्रण आपण अशा पद्धतीने मिक्स करून घेतलेलं आहे. हे मिश्रण आपल्याला अशा एकजीव करून घेणार आहोत. तुमचंही बॅटर जर घट्ट झालेलं असलं तर तुम्ही थोड्या प्रमाणात पाणी टाकून घेऊ शकता. आता मी ह्यात चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. तुम्हाला यामध्ये आणखीन बटाटे टाकायचं असलं तर तुम्ही टाकून घेऊ शकता किंवा भिजलेल्या शाबूची पेस्ट टाकून घ्यायची असली तर टाकू शकता. आणि आपण असे बॅटर पूर्ण हलवून घेतलेलं आहे. आपलं हे मिश्रण मिक्स झालेलं आहे. तर आपण तवा पण गरम करण्यासाठी ठेवलेला आहे.
यामध्ये सोडा टाकण्याची गरज पण नाही, टाकला तरी पण चालतं. आणि आपलं तवा पण गरम झालेला आहे, यात तेल सोडून घेतलेलं आहे आणि हे आपण बॅटर ह्याच्यामध्ये पण सोडून घेतलेलं आहे. याला व्यवस्थित गोल आकार दिलेला आहे, बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने याला पसरवलेलं आहे अशा पद्धतीने. आता यावरती ताट झाकून याला पूर्ण वाफलू द्या आणि नंतर मगच उलताण्यानं उलता. अशा पद्धतीने याला गोल आकार दिलेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आता तुम्हाला जर आपली रेसिपी आवडली असली तर तुम्ही कमेंटमध्ये छान म्हणून लिहा, नसेल तर तुम्ही नाही म्हणून पण लिहू शकता. आणि अशा पद्धतीने आपण ही बॅटर टाकून आपला डोसा अशा पद्धतीने तयार झालेला आहे. तर मी या पिठामध्ये आणखीन थोडंसं शेंगदाण्याचं कूट टाकून घेतलेलं आहे आणि याला व्यवस्थित हलवून घेतलेलं आहे. थोडंसं पाणी पण सोडून घेतलेलं आहे. आता आपलं ते तवा पण गरम झालेला आहे, यावरती तेल सोडून घेतलेलं आहे आणि हे बॅटर आपल्याला त्यावर सोडून आपल्याला नवीन पद्धतीने दुसरा डोसा, मसाला डोसा तयार करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी यावरती तेल सोडून घेतलेलं आहे आणि याला उलातण्यानं फिरवून सगळीकडे पसरवून घेणार आहे. अशा पद्धतीने मी याला सगळीकडे उलातण्यानं पसरवून घेतलेलं आहे, हे बघू शकता तुम्ही. आता यावरती आपल्याला हे बॅटर सोडून घ्यायचं आहे आणि आपला डोसा आपल्याला असा गोल आकारात बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी हे बॅटर पूर्ण सोडून घेतलेलं आहे. आता याला व्यवस्थित गोल आकार देणार आहोत. हे बघा तुम्ही, यावर थोडंसं पाणी सोडलं तरी चालतंय बॅटरमध्ये, त्यामुळे पातळ होतंय आणि आपल्या डोश्याला व्यवस्थित आकार येतो. हे बघा, आता यावरती आपल्याला झाकण ठेवायचे जेणेकरून आपला डोसा छान असा वापरला जाईल. आता याला आपल्याला उलटून घ्यायचं आहे. हे बघा, आपला डोसा असा उलटून झालेला आहे. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटते ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल.